हे बघ, जयेशने उपटाचा काम चालू केला. बाबा बाबा, सुरुवातीचा चिंबोरा बघा कसला दानक्या आलाय. हो बा, हाणला यांनी, नाचवीत हाणलाय नाचवीत. काय साईज आहे.
कुर्ली आहे.
पगोल्या उपटाला चाललो, पण पाणी बघा कमरभर, जोर भरपूर आलेला आहे. हे बघ पाण्याशी कसा जावं लागतंय. चिंबोरी पाहिजे ना तर असा पाण्याशी जावं लागतंय बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आम्ही चाललो खाडीत चिंबोऱ्यांना. पुन्हा एकदा चाललो चिंबोऱ्यांना. आपल्यासोबत आहे जयेश आहे, मोहित आहे आणि ऋषी. जोरपून आलेला आहे म्हणजे भरती. सुरुवातीलाच इलिव आम्ही टाकणार आहोत त्या पगोल्या जागा बनवून. तर बघा चिंबोऱ्यांचा काम 25 कसा आज करतो. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. नेहमीप्रमाणे हे बघा जयेश आपली जागा बनवत आहे. जोर यावाला सुरुवात झाली.
ओके.
तर जयेश आहे तो गेलाय पगोल्या टाकायला, त्याच्याबरोबर एक मोहित गेलाय. जवळजवळ 12 पगोल्या टाकल्या, 20 पगोल्या अजून टाकाच्या बाकी आहेत. आणि सेफ्टी म्हणून बघा श्वास घातलेला आहे, कारण जे खारपुटीची मुलं असतात ना ती पायाला रुपतात आणि काचा बाटल्या काय टाकताना त्या पटकन आपल्या चिखलात रुपू शकतात. त्याच्यामुळं सेफ्टी म्हणून थोडा पूर्ण सेफ्टीशी आलो. पॅन्ट घातलेले फुल, कारण काटं बिटं रुपतात ना खारपुटीचं. आणि टी शर्ट म्हणजे जे ती काटेरी झाडं आहेत ना ती आपल्या हाताबिताला अशी रुपतात काटं त्याचं, त्याच्यामुळं फुल हातांची टी शर्ट. आणि ऊन लागते त्याच्यासाठी सेफ्टी म्हणून टोपी. तर असं आम्ही सगळं जण हाव ना चौघचं चौघं सेफ्टीशी आलो. दोघजण गेलं, दोघजण आम्ही हाव इथं. ते आल्यावर जाऊया पगोल्या टाकायला. आणि आम्ही आज चिंबोऱ्यांचं काम 25 करणार आहोत. ते आपण जागा बनवून, म्हणजे अजून पाणी वरती आलेला नाही मुलांजवळ, तर मुलांच्या जवळ आम्ही या पगोल्या असे टाकणार आहोत न मग काम 25 करणार आहोत. तर जयस आला आणि मोहित आला पगोल्या टाकून त्या 12. आता राहिल्या का ते जयस? 20 ना?
हो, 20 आहे.
मग ते आता
इकडे बसू.
इकडं आपला ऋषी आहे, तो चिंबोऱ्यांचा अनुभव सांगणार आहे. काय ऋषी बोलशील?
चिंबोऱ्यांचा अनुभव म्हणजे आपण चिंबोऱ्यांना आता आलो तर आपले काचा बिचा या खारफुटी झाडा बिडा आपल्या रुपतान कोण येत असेल तर सेफ्टी सोबत या. अशा आपल्याकडची चिंबोऱ्या कोण एक मागतंय, पण तुम्ही येऊन बघा आम्हाला कधी त्रास होतंय चिखला विकलन कधी आम्हाला. आता तुम्ही पुढे व्हिडिओ बघालच किती चिखला विकला आमचं पाय बी गारतान ते, तर तुम्हाला नंतर समजेलच. अनुभव म्हणजे असाच अनुभव आहे की येत असाल तुम्ही चिंबोऱ्यांना तर सेफ्टी सगळं द्या, कारण इथं लोका काचा बिचांच्या बाटल्या बिटल्या फोडतात, म्हणून येताना शूज बीज काही घालून या. आता आम्हाला सेफ्टी आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत.
अर्ध्या जवळजवळ आपल्या पगोल्या टाकून झाल्या ना, अर्ध्या टाकते पगोल्या जयेश आणि आम्ही हाव इथं. अर्धा गठ्ठा आहे यो बघा, यो टाकून घेईल तो. नंतर बघा फक्त चिंबोऱ्यांचा काम 25 कसा करतो, कारण सुकवच सगळ्या टाकलेल्या आहेत पगोल्या. जोर आलेला आहे, इलीवर टाकणार आहोत त्या. टाकाचं काम चालू आहे तिकडं. नंतर उपटाचं काम झालं हो बघा फक्त बिग बिग बिला बघा किती सुकव आहेत आणि सुकवच पगोले टाकणार आहे, कारण जसा पाणी भरेल ना तशी चिंबोरी येतील, जोरावरची येतील आणि बिलांची पण येतील.
बघून घे बाबू, आम्ही मेलो बिलो तर कधी एक येशील लवकर आलो बघून घेऊ आता.
बघा सुकवच कशी टाकली पगोली. जसा जोर येईल ना तसा पाणी येईल, पाणी आल्यावर चिंबोरी बरोबर येतील जोरावर आणि बिलांची पण येतील.
जयस आहे ना चिंबोऱ्यांचा बादशाह आहे बादशाह, कारण जागा बनवून आणि काटेरी झाडातून जावाचा खाऊ गोष्ट नाही. हे बघ माहीर आहे माहीर. बघा झाडाच्या आजूबाजूला बिला असतात हे बघा, आणि सुकव टाकल्यान काहीतरी नवीन टेक्निक.
बस तिकडे ठेव बेटा, पाठीमागे.
हे बघा सुकव टाकल्यान पगोल्या. इकडे बघा काचच्या बाटल्या, या जर फुटल्या ना तर एखाद्याच्या पायान गेले ना तर आयुष्यभर तो आठवणीन ठेवीन. हे बघा अशा बाटल्या असतात, या फुटल्या ना करे वाट लागते. इकडं बिल आहे मोठा, चिंबोरा नक्की येईल तिथून. चिंबोऱ्यांना आलो पण जयेश बरोबर आहे ना वेगळाच अनुभव आहे. काट्या कुट्यांची नेतंय नेतंय पण चिंबोऱ्यांचा काम 25 करून देईल इतका भारी आहे, कारण तो जागा बनवून चिंबोऱ्या काढते. बघ कसलं काटा आहे बघा. पगोल्या टाकून झाल्या, आता टाइम झालाय तो पगोल्या उकटाचा. हे बघ जयेशने उकटाचा काम चालू केला. बाबा बाबा सुरुवातीचा चिंबोरा बघा कसला दानक्या आलाय. बाबा बाबा कसला आहे जयेश तो. उभा हाणला यांनी, नाचवीत हाणलाय नाचवीत. काय साईज आहे.
कुर्ली आहे.
जयेशने कारली वाटतं कुर्ली.
यो बघ हांदलाय आणि गवतांशी झाडा झुडपांशी बघा चिंबोरा कसला कारलाय.
ये पुरं ये.
कुर्ली नाही, गावठांची कुर्ली आहे बघा.
ये आली पटकन ये.
जा लवकर जा. कुर्ली आहे. आला यो बघ कारलाय आणि बघ कुर्ला. पहिले उकटणी चिंबोरी बघा कधी भेटली. अजून दोन उकटण्या करायच्या बाकी आहे. ही बघा पाला आहे त्याच्यामुळं दिसून नाही.
25.
ही बघा निस्ता खजाना आहे. कशी आहे काली काली घस. ही बघ पाला टाकला जास्त त्याच्यामुळं ती दिसत नाही. ही बघा किती आहेत जवळजवळ ऋषी?
असतील 15-20 असतील.
15-20 नाही. पहिले उकटणीन 15-20 भेटले. इकडं प्रणय तांडेल आलाय चिंबोरी बघायला. काय वाटणी घ्यावाला आलास?
वाटा घेवाला.
या असंच फिरत फिरत आलेलं बाईकवर, तर आलं चिंबोऱ्यांची मजा बघायला, बरोबर ना?
डंब चिंबोरी भेटली आणि काम 25 केलाय.
पहिली उकटणी केली तर टाइमपास म्हणून बसलो आणि इकडं नाश्त्याची सोय केली ती आपल्याला प्रणयनी, या अद्वैत यांनीच सगळा वडापाव विडापाव सगळा थंडा विंडा आणलाय.
वडापाव खाली, वडापाव नाश्त्याची सोय चालू आहे सगळ्यांची आमची. आज आम्ही भाकरीनं चिकन आणला नाही म्हणून आज वडापाव काम भागवतो आम्ही. त्याच्यामुळे आता आमचा दररोजचा प्रोग्राम कधी चिंबोऱ्या तो वेगळा असतोय.
रस्त्याच्या करायला बसलोय मस्तपैकी
मी गेलो त्या वरती झाल्या.
इच्छा 3.
टाइमपास. बरा वाटला नाही नाश्ता? मस्त खातान बघा झाडाच्या खाली बसलं, सावली आहे मस्तपैकी. हे बघ चिंबोरी खानाला आलेलं. कधी भेटले भाई? काही नाही, जोर आहे रे अजून. कशी गवते अबोस इतके वयान तू चिंबोरी खानाला आवड आहे काय?
हो हो.
चला जा मस्त खाना आता.
बछडा घे.
बछडा
बछडा बछडा काय सोराचा नाही आता महिनाभर यावाचा नाही पगोल्याना.
यो बघ कसला चिंबोरा, ये लवकर. यो बघ कसला आलाय.
ठेवलेली.
कुर्ली आहे कुर्ली कवटांची. पगोल्या उपटाला चाललो पण पाणी बघा कमरभर, जोर भरपूर आलेला आहे. ये बघ पाण्याशी कसा जावं लागतंय. चिंबोरी पाहिजे ना तर असा पाण्याशी जावं लागतंय बघा. लय बेकार .com, लय बेकार.
छातीपर्यंत पाणी, छातीपर्यंत, छातीपर्यंत पाणी.
आला बघ कसला. काय झाला?
उभं घास खाल्ला आणि वाकडं तिकडे नेतो.
कोल्हे खाला काय? कोल्हे हे बघ दोन पगोल्या आमच्या आहेत ना वरीत नेलेल्या वरती, त्याचं घास पण खाल्लं नाही मोहित. कोल्हे खाल्लं ना. इथं कोल्हाही बघा काय वरीत वरीत नेली पगोली. ही बघा नशीब आलो. तीन पगोल्या आमच्या कोल्हाही वरीत नेल्या, पाण्याशी टाकून घेते. नशीब आलो. ते सुकव टाकलं नाही म्हणून तर कोल्हाही पलवल्या. जयसनी इकडं कारलाय चिंबोरा. काय आहे कुर्ला? बापया बापया आहे वाटतं. हे बघ जयसनी हाणला वाटतं कुर्ली. काय आहे ही कुर्ली कसली
धरून ठेवा. मी जातो उपटाला.
ही बघ. उभा हाणला याने, नाचवीत हाणलाय नाचवीत. काय साईज आहे
कुर्ली आहे.
यो बघ. झाला. फक्त दोनच उकडण्या केल्या.
बस झाला पाला तुला.
दोन उकडण्या चिंबोरी बघा गती भेटली. पाला आहे त्याच्यामुळं चिंबोरी काही दिसत नाही. बोसका बघा कसला भरलाय. यो बघा बोसका भरलाय. ना आता चालू घरा. इकडं पगोल्या सोडतंय. जे जाऊ तर नाही आता घरा बस ना. झाला काम 25. वाटणीला आहे बघ दोघं आले, नाश्ता घेऊन आलेला, बोलता वाटणी घेऊनच जाऊ. चिंबोरी भेटली ती बांधून घेताना आता ये.
अरे काय जाऊ नको मालू भाई, काय जाऊ नको.
आत्तापर्यंत कधी भांडली बघा, अजून ते पिशवी नाही आहेत. भांडण्याचं काम चालू आहे इकडं. चिंबोरी बघली कसली बिग बिग आहेत ते, एकदम काली घुस, कुर्ली कुर्लं मिक्स.
दोरं करा रे. दोरं संप. दादा
दोन करते ना.
दादा
काठी कुठे आहे?
बच्चा आहे.
घे बचड तर बचड.
ना आवाज.
पिशवीन होते तर बघली असेल ना का ती चिंबोरी होते. आता झाली न बांधून. ही बघा का ती चिंबोरी. चिंबोरांचा काम 50 घे जयस.
करा वाटणी आता कर तुम्ही.
आता याची सगळ्यांची वाटणी होणार आहे. वाटणीला बघा प्लेअर का ते प्रणय, अद्वैत, जयस,
वाटली टाकी.
ऋषी, मोहित आणि स्वतः मी.